नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत मिरची मसाला. लसुणी मिरची मसाला आज आपण इथं बनवत आहोत. भरपूर सारा लसूण आणि भरपूर सारा मिरचीला मसाला लावून आज आपण इथं ही रेसिपी बनवलेली आहे. वरण भाताबरोबर अगदी तोंडी लावण्यासाठी फार छान पदार्थ आहे हा. कधी भाजीला काही नसेल तर पटकन तुम्ही हा मिरची मसाला काढून भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर याची टेस्ट घेऊ शकता. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. पूर्णपणे आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज आपण इथं ही रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, हे पहा हिरवी मिरची. आता इथं तिखट मिरची मी घेतलेली आहे, तर तुम्ही कमी तिखटाची मिरची इथं वापरू शकता. इथं मी 20 ते 25 मिरच्या घेतलेल्या आहेत. पूर्णपणे त्या मिरचीचं देठ काढलेलं आहे आणि देठ काढून ही मिरची उभी चिरून घेतलेली आहे. मी बी काढणार नाही आहे या मिरचीचं, बी सकट आपल्याला ही मिरची इथं वापरायची आहे मसाल्यामध्ये. कशा प्रकारे चिरून घेतली ते मी दाखवते तुम्हाला. स्वच्छ मिरची मी धुवून घेतली, त्याचे देठ काढले आणि अशा प्रकारे ही मिरची अशी उभी चिरून घेतलेली आहे मी. उभी चिरून मिरची घेतल्याने चवीला छान होते, संपूर्ण मसाला मिरचीला लागतो आणि मिरची खायलाही छान लागते आणि पटकन होते, वेळही लागत नाही. हे पहा, दोन प्रकारे एकदा अशा प्रकारे आपण सुरीच्या साह्याने उभी अशी चिरून घ्यायची आहे. संपूर्ण सगळ्या मिरच्या मी चिरून घेतल्या. आता याला थोडंसं मीठ लावणार आहे. 1 चमचा मीठ लावून ही मिरची एक 5 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊया. हे पहा, म्हणजे संपूर्ण मिरचीला मीठ लागतं आणि मिरची चवीला अळणी लागत नाही. हे पहा, संपूर्ण मीठ लावूया आपण. थोडीशी नरम होते मीठ लावल्यानंतर आणि तिखटालाही थोडीशी कमी लागते. मिठाने मिरचीचा तिखटपणा आहे हा कमी होतो थोडासा. तर हे पहा, आपण जसं म्हणतो की तिखट मरतं मिरचीचं, तर मीठ लावल्याने तिखट थोडंसं मिरचीचं तिखट कमी होतं. आता इथं एक अर्धी पळी तेल घेतलं मी. तेलामध्ये मोहरीची डाळ घेतलेली आहे 1 चमचा, जिरं घेतलेलं आहे 1 चमचा आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. खलबत्त्यामध्ये या लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या आणि संपूर्णपणे ह्या लसूण पाकळ्या पूर्णपणे अगदी त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पाव चमचा मेथी दाणे घेतले मी. मेथी दाण्याने या मिरचीच्या छान असा या मसाल्याला चव येते आणि चवदार असं फार छान चवीचा हा मिरची मसाला होतो. तर हा जो लसूण आपण ठेचून घेतलेला आहे या लसणामुळे आपल्या जो आपण आत्ता मिरची मसाला बनवतोय अप्रतिम चवीचा आणि छान असं चवीला छान लागतो हा. एक अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घेतली आपण आणि हिंग हळदीची हे जे आहे मसाला हा छान परतून घेऊया आपण. 1 चमचा इथं मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीच्या डाळीने छान असं ह्याला चव लागते आणि अगदी मी व्यवस्थित असा दाटसर हा मिरची मसाला होतो. आता मिरच्या फोडणीला टाकूया आपण आणि ह्या मिरच्या या मसाल्यामध्ये एक 5 ते 6 मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. पाहू शकत असाल तुम्ही, अगदी अर्धी पळी तेलावरती हा जे मिरची मसाला आपण बनवतोय तोंडी लावणीचा लसुणी मिरची, अगदी अर्धी पळी तेलावरती ही मिरची परतून घ्यायची आपल्याला. मोहरीची डाळ नसेल तुमच्याकडे तर अख्खी मोहरी फोडणीला तुम्ही टाकली तरी चालेल. हे पहा, अगदी मस्त चवीचा हा मिरची मसाला होतो. करून तर पहा तुम्ही. अगदी आयत्या वेळेला आपल्याला भाजीला काही नसेल तर चपाती भाकरीबरोबर याची चव छान लागते. 1 चमचा आपण चाट मसाला घेऊया. 1 चमचा कलरची मिरची पावडर घेतली मी. 1 चमचा धणे पावडर घेतली आणि शेंगदाण्याचा कूट 1 चमचा घेतलेला आहे. आणि हे पहा, हे छान असं आपल्याला परत एकदा परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा वाढवू शकता तुम्ही किंवा स्किपही करू शकता. आणि छान असं हे चांगलं परतून घ्यायचं एकसारखं एक 5 मिनिटासाठी स्लो गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडासा मिरची तिखट असल्यामुळे ठसकाही लागू शकतो. आता इथं मिरची तिखट वापरायची किंवा कमी तिखट वापरायची हे तुम्ही हे करा तुमच्याप्रमाणे. तुम्हाला जर तिखट मिरची हवी असेल तरीही वापरा आणि कमी तिखटाच्या मिरचीचाही हा मसाला छान होतो. तर हे पहा, आपण आज लसुणी मिरची करतोय. या लसणामुळे या मिरचीला अप्रतिम चव येते. फार छान चवीची ही मिरची होते. करून तर पहा तुम्ही. एक 5 मिनटं आपण सगळ्या मसाल्यामध्ये ही मिरची परतून घेतली. वेळ लागत नाही, झटपट होणारी मिरची आहे ही. आता याला आपण थोडंसं झाकण ठेवूया. एक 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं. याच्यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस जर तुम्हाला पिळायचा नसेल तर इथं 1 चमचा आमचूर पावडर वापरू शकता तुम्ही. तर हे पहा, मी दाखवते तुम्हाला. एक लिंबाचा रस मी वाटीमध्ये काढून घेतला आणि तो रस आता आपण ह्या मिरचीला घालूया. थोडासा तिखटपणा मिरचीचा कमी होतो लिंबाच्या रसाने आणि लिंबाच्या रसामुळे मिरची चटपटीत छान अशी आंबट तिखट लागते. हे पहा, आता मी लिंबाच्या रसामध्ये छान परतून घेऊया. गॅस एकदम मंद गॅसवरती हे सगळं आपल्याला करायचं आहे. गॅस फास्ट ठेवू नका. आता याला एक 2 मिनटासाठी झाकण ठेवूया आपण. एक 2 मिनटं झाकण ठेवायचं म्हणजे मिरची मऊसर अशी छान शिजली जाते. आता 2 मिनिट झाले, झाकण काढून घेऊया आणि तुम्हाला दिसत असेल छान अशी ही मिरची आपली एकदम अशी तडतडीत झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ ही मिरची व्यवस्थित शिजली आपली आणि आता खाण्यासाठी ही मिरची आपली तयार आहे. पाहू शकत असाल तुम्ही, छान चवीची चटपटीत झणझणीत हा मिरची मसाला होतो. करून तर पहा तुम्ही, अगदी तोंडी लावणीचा छान पदार्थ आहे हा. हे पहा, एक 2 ते 3 मिनिटासाठी असं मी परतून घेतलं हे आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडंसं मीठ घालूया वरून.
हे पहा, मिरचीला मीठ मी लावलं होतं त्याच्यामुळे वरून मीठ घातलं नाही, पण थोडंसं मला अळणी वाटल्यासारखं झालं म्हणून मी एक चमचा पुन्हा मीठ वरून घातलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथं मिठाचा वापर करा, पण थोडंसं खारट, थोडं मिठाचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी लागतो आपल्याला. मीठ, लिंबाचा रस थोडासा जास्त ठेवला तर मिरची जर तिखट असेल तर आपल्याला तिखटपणा कमी लागतो. आणि अशा प्रकारे हा मिरची मसाला तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. लसुणी मिरची छान अशी झणझणीत चमचमीत झालेली आहे. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मंडळी.